पोलीस आयुक्त अरविंद चावरिया यांनी पदभार हाती घेतल्यावर केलेल्या धडक कारवाईचा पत्रकार परिषदेत ठेवला लेखाजोखा. गुटखा, MD, Worli जुगारावर धडक कारवाई मोहिमेची माहिती केली स्पष्ट. तर नांदगाव पेठ हद्दीतील खुनातील आरोपीचा केला तात्काळ खुलासा. 3 जूनच्या रात्री शहरात दोन ठिकाणी शहर गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकानं IPL cricket सट्टावर टाकला छापा. रविनगरात एका घरात पाच जणांना लाखोंच्या मुद्देमालासह घेतलं ताब्यात. IPL cricket सट्टामध्ये सहभागी असलेल्या छांगाणी नगरात राहणारा 36 वर्षीय योगेश प्रमोद साबू, न्यू गणेश कॉलनीत राहणारा 36 वर्षीय तुषार दिलीप करवा, कोल्हटकर कॉलनीत राहणारा हर्षल हनुमानदास राठी, नागपूर लकडगंज राहणारा दीपक शंकर गोस्वामी, माळीपुरा अंजनगाव बारी राहणारा आकाश किसन इंगोले या पाच जणांना ताब्यात घेतलंय. तर याच रात्री रामपुरी कॅम्प परिसरात असलेल्या रामलक्ष्मण संकुलजवळ क्रिकेट सट्टा खेळणारा रामपुरी कॅम्प सिंधी चौक राहणारा 33 वर्षीय अखिल हरीश त्रिकोटी याला सुद्धा गुन्हे शाखा युनिट 1चे पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव आणि पथकानं घेतलं ताब्यात. रविनगरात IPL cricket सट्टा प्रकरणात 2,20,000 रुपये किमतीचे 22 मोबाईल, 90,000 रुपये किमतीचे तीन लॅपटॉप, 6,000 रुपयांचे व्हॉइस रेकॉर्डर, LED TV, 15,000 रुपये नगदी, 48,200 असा एकूण 3,79,200 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. रविनगर परिसरात IPL cricket सट्टा प्रकरणातील पाच आरोपींना न्यायालयानं सुनावली 7 जूनपर्यंत पोलीस कोठडी. तर रामपुरी कॅम्प परिसरात घेतलेल्या एकाला न्यायालयीन कोठडी सुनावली. NDPSसह जबरी चोरी, IPL सट्टा कारवाईत शहर गुन्हे शाखा युनिट 1ची यशस्वी कामगिरी. पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, सागर पाटील, कल्पना बारवकर यांनी पत्रकार परिषदेत दिली माहिती.
आपल्याला दिलेली आहे, परंतु आज प्रेस नोटमध्ये पण आपल्याला ती माहिती देण्यात येणार आहे. आणि काल IPLची जी फायनल मॅच होती, तर त्या मॅचच्या दरम्यान जे काही बेटिंगची माहिती मिळाली होती की त्याच्यामध्ये बेटिंग चालू आहे, तर ती माहिती मिळाल्यानंतर क्राईम ब्रँचच्या टीमने दोन ठिकाणी चांगली क्वालिटी रेड दिलेली आहे. त्याच्यामध्ये गुन्हे दाखल आहेत आणि त्याच्यामध्ये जवळपास एका केसमध्ये पाच आणि एका केसमध्ये सहा आरोपींना अटक करण्यात आलेली आहे. बराचसा मुद्देमाल देखील, त्याच्यामध्ये काही लॅपटॉप आणि मोबाईल देखील जप्त करण्यात आलेले आहे. तर हे मागील 2 आठवड्यात चांगले डिटेक्शन पण काही झालेले आहेत, ते आपल्याला प्रेस नोटमध्ये आम्ही सविस्तर देत आहोत. आणि
जसं आपण क्रिकेटचा सट्टा लावतो, तर या ठिकाणी आपल्याला एक हे जे आरोपी सापडलेले आहेत त्यांच्याकडे लॅपटॉप आणि एक मोठीशी जशी LED screen असते, त्याच्यावर पूर्ण मॅच चालते, त्याच्याप्रमाणे सट्टा लागतो. तो सट्टा ऑनलाईन घेतला जातो फोनच्या मार्फत, म्हणजे पहिल्यांदा फोनवर घेतला जातो, तो मॅन्युअली लिहिला जातो आणि नंतर तो एंटर केला जातो त्यांच्या सिस्टीममध्ये आणि त्याच्यानुसार मग त्याच्यावर जसं मॅच हरली किंवा जिंकली याच्याप्रमाणे तो प्रॉफिट मिळून आणि मग तो त्यांचा जो प्रॉफिट आहे तो नंतर त्यांना प्रत्यक्षात दिला जातो.
आता जर आपण त्याच्यामध्ये पूर्ण चेन बघितली तर निश्चितच आरोपी संख्या वाढेल. नावं असतील तुमच्याकडे, तुम्हाला प्रेस नोट मिळेल, सगळे मिळेल त्याच्यामध्ये. अवधीमध्ये म्हणजे माननीय
STAR POLICE NEWS, Amravati.